दोन दिवसापूर्वी पाकिस्तानमधल्या बलुचिस्तानमध्ये एक व्यक्ती नमाज पढून मशिदीतून बाहेर पडत असताना टू व्हीलरवरून आलेल्या तीन लोकांनी त्या व्यक्तीची गोळ्या झाडून हत्या केली. ही घटना बलुचिस्तानमधल्या तुर्बत या ठिकाणी घडली. ज्या व्यक्तीची हत्या झाली त्या व्यक्तीचं नाव आहे मुफ्ती शाह मीर. ही घटना आहे पाकिस्तानातल्या बलुचिस्तानमधली. मग याचा आपल्याशी काय संबंध? तर त्याचा आपल्याशी संबंध आहे म्हणूनच आपण या विषयाची चर्चा करतोय. ज्या व्यक्तीची हत्या झाली तो व्यक्ती एक धार्मिक विद्वान होता असं पाकिस्तानी मीडियामध्ये बोललं जात आहे, पण खरं तर तो होता पाकिस्तानच्या I S I या संघटनेचा एजंट. आणि याच मुफ्ती शाह मीर यानं साधारण नऊ वर्षापूर्वी भारताचे kulbhushan Jadhav यांचं इराणमधून अपहरण केलं होतं आणि त्यांना पाकिस्तानमध्ये लष्कराच्या हवाली केलं होतं. या प्रकरणामध्ये raw चा किंवा I S आयचा हात आहे का? या प्रकरणात नक्की काय चाललंय आणि हे कोण करतंय याचा शोध घेण्याचा प्रयत्न करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. मुफ्ती शाह मीर हा पाकिस्तानच्या लष्कराला बलुचिस्तान प्रांतात घडणाऱ्या प्रत्येक हकीकतीची बातमी पोचवत होता. मानवी तस्करी आणि शस्त्रास्त्र तस्करीमध्ये सहभाग असलेला मुफ्ती शाह मीर हा इस्लामिक कट्टरपंथी संघटना जमियत उलेमा ए इस्लामचा सदस्यही होता. शाह मीर हा ज्या जमियत उलेमा ए इस्लाम या संघटनेचा सदस्य होता, या संघटनेच्याच दोन दहशतवाद्यांची काहीच दिवसापूर्वी हत्या करण्यात आली होती. आता बघूया की kulbhushan Jadhav यांच्या प्रकरणाशी या मुफ्ती शाह मीरचा कसा संबंध होता. मार्च दोन हजार सोळामध्ये इराण आणि पाकिस्तान यांच्या दरम्यानच्या बॉर्डरवर पण इराणमध्येच मुल्ला उमर इराणी याच्या नेतृत्वातल्या एका गटानं, जो गट जैश उल अदल या दहशतवादी संघटनेचा एक भाग होता, या गटानं kulbhushan Jadhav यांचं अपहरण केलं. मुल्ला उमर इराणी याच्याकडून याच मुफ्ती शाह मीर यानं kulbhushan Jadhav यांना मग ताब्यात घेतलं आणि त्यांना पाकिस्तानच्या लष्कराच्या हवाली केलं. या मुल्ला उमर इराणीचं पुढं काय झालं ते देखील सांगेन, पण थोड्याच वेळात. पण त्या अगोदर ही हकीकत संपूया. त्यानंतर पाकिस्तानी लष्कराने आणि I S आयनं एक स्टोरी तयार केली आणि त्या स्टोरीमध्ये kulbhushan Jadhav हे भारताचे हेर आहेत आणि हेरगिरी बलुचिस्तानमध्ये करत असतानाच त्यांना अटक करण्यात आली असा त्यांच्यावर आरोप लावण्यात आला आणि त्यांना पाकिस्तानच्या न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली. या गोष्टीचा प्रतिवाद करताना मग भारताने सांगितलं की kulbhushan Jadhav हे भारतीय नौदलाचे रिटायर्ड अधिकारी आहेत, ते महाराष्ट्रातल्या सांगलीचे आहेत आणि ते आपल्या बिझनेसच्या निमित्तानं इराणला गेलेले असताना इराणमध्ये त्यांना कैद करण्यात आली, त्यांचं अपहरण करून त्यांना पाकिस्तानमध्ये आणण्यात आलं. पाकिस्तानने त्यांना पाकिस्तानमध्येच अटक केली असा कांगावा केला असला तरी kulbhushan Jadhav यांना अटक इराणमध्ये झाली होती.
kulbhushan Jadhav यांना फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर भारत सरकारने या निर्णयाच्या विरोधात हेगमधल्या आंतरराष्ट्रीय न्यायालयात धाव घेतली आणि आंतरराष्ट्रीय न्यायालयानं मग हा पाकिस्तानचा निर्णय थांबवला आणि त्यानंतर डिसेंबर दोन हजार सतरामध्ये kulbhushan Jadhav यांच्या आईला आणि पत्नीला त्यांची भेट घेण्याची अनुमती देण्यात आली. आता इथं प्रश्न असा निर्माण होतो की जमियत उलेमा ए इस्लाम या संघटनेच्या या दहशतवाद्यांना जे पाकिस्तानशी संबंधित आहेत त्यांना एक एक करून मग संपवतंय तरी कोण? पाकिस्तानमधल्या काही संघटनांना यांच्यामध्ये raw चा म्हणजेच भारताचा किंवा ajit doval यांचा हात दिसतोय, तर काही जण म्हणतात की पाकिस्तानचीच I S I संघटना या आपल्याच जुन्या एजंट्सना संपवते आहे, कारण ते एजंट्स आता त्यांना डोईजड झालेले आहेत. कारण याच संघटनेच्या दोन दहशतवाद्यांची हत्या मागच्याच काही दिवसात झालेली होती. आणि जी गोष्ट आम्ही तुम्हाला शेवटी सांगणार होतो ती म्हणजे ज्या मुल्ला उमर इराणीनं kulbhushan Jadhav यांना इराणमधून पकडून पाकिस्तानच्या मुफ्ती मीर यांच्या हवाली केलं, त्या मुल्ला उमर इराणीची देखील नोव्हेंबर दोन हजार वीसमध्येच हत्या झालेली होती. या गोष्टीवरून याच्यामागं कोण आहे याचा एक अंदाज तुम्हाला जरूर आला असेल, पण तरीही याच्यामध्ये आणखी एक इंटरेस्टिंग अँगल असा देखील आहे की जैश उल अदल ही जी संघटना आहे जिनं kulbhushan Jadhav यांचं अपहरण केलं होतं, या संघटनेची सिस्तान आणि बलुचिस्तान अशी स्वतंत्र देशाची मागणी आहे. त्यामुळे इराणचा या संघटनेवर अगोदरपासूनच राग आहे. त्यामुळे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे मागच्याच वर्षी इराणनं या जैश उल अदलच्या पाकिस्तानमधल्या तळांवर एअर स्ट्राईक करून ते उद्ध्वस्त केले होते. त्यामुळे जमियत उलेमा ए इस्लाम या संघटनेच्या दहशतवाद्यांना आणि त्याचबरोबर जैश उल अदल या संघटनेच्या दहशतवाद्यांना इराणच संपवते की काय असा देखील एक संशय पाकिस्तानच्या मनात आहे. याच्यामध्ये आणखी एक अँगल असा देखील होऊ शकतो की इराण आणि भारत हे दोघे मिळून संयुक्तपणे हे ऑपरेशन करत असतील. पुढच्या काळात या गोष्टीबद्दल काय अपडेट येतात त्याच्याकडे आपलं लक्ष राहीलच, पण तुर्तास एक गोष्ट मात्र खरी की भारताचे एक एक शत्रू जे पाकिस्तानमध्ये बसलेत ते कमी होत चाललेत. kulbhushan Jadhav केसचं म्हणाल तर kulbhushan Jadhav अजूनही पाकिस्तानच्या तुरुंगातच आहेत, पण त्यांना झालेली फाशीची शिक्षा मात्र थांबलेली आहे, त्यामुळे तिची अंमलबजावणी तुर्तास होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, कमेंट करून तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला सांगा, तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आम्ही करावेत असं वाटतं ते देखील सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.